सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. डॉक्टर साई राम हरे हरे,
साई साई हरे हरे, साई राम हरे हरे.
साई साई हरे हरे, साई राम हरे हरे,
साई साई हरे हरे, साई राम हरे हरे.
साई साई हरे हरे, साई राम हरे. गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. साईबाबांचा समाज समाधी शताब्दी वर्ष दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा त्यापासून शिर्डीमधून पालखीसोबत श्वान येऊ लागलं कराडमध्ये. दरवर्षी एक श्वान पालखीसोबत आहेत. याही वर्षी श्वान द्वारकामधून पालखीबरोबर प्रस्थान केलेलं आहे आणि ते पालखीच्या बरोबर चालतं, पालखीच्या मागे थांबत नाही, पुढे जात नाही. आणखी विशेष म्हणजे पालखीचा मुक्काम ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी ते बसतं. कुठल्याही भक्ताला त्रास नाही, वाटेत कुठल्याही कु श्वानावर ते भुंकत नाही, अगदी छान आनंदात चालत असतं. त्याच्यामुळं आम्हालाही साई भक्तांना त्याच्या त्यांच्याकडून प्रेरणा मिळत गेली की किती नम्रतेने हे श्वान पालखीसोबत चालत चालत आलेलं आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे हे श्वानाचं जे आहे ते आमच्या याच्या मते पूर्वजन्मीचा खरा साई भक्त काहीतरी पापामुळे श्वान योनीला जन्माला आला असं एक त्याचं मर्म आहे. आणि तो आज खरा साई भक्त पालखीसोबत चालत आलेला आहे. याही वर्षी ते खूप छान आणि दरवर्षी वेगवेगळे श्वान पालखीसोबत आलेले आहेत. ओम साईराम. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साईराम. श्री saibaba पालखी सोहळा समिती कराड आयोजित श्री क्षेत्र शिर्डी ते कराड पालखी सोहळ्याचं यंदाचं चोवीसावं वर्ष असून हा पालखी सोहळा शिर्डीमधून देवदीपावलीला निघत असतो आणि दत्तजयंतीच्या आदल्या दिवशी हा पालखी सोहळा कराडमध्ये पोहोचत असतो. दत्तजयंतीच्या दिवशी सकाळी साईचरित्र पारायण, गुरुपाठाचे अभंग, सायंकाळी चार ते सहा कीर्तन, जन दत्तजन्मोत्सव कीर्तन होतं. सहा वाजता साईंची धुपारती होती आणि त्यानंतर साईंचा भंडाराचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तेरा दिवस या पालखी सोहळ्यामध्ये तेरा दिवस मुक्काम पडतात शिर्डी ते कराड. तर हा रोजचं किलोमीटर अंतर अठ्ठावीस तीस बत्तीस अठ्ठावीस तीस बत्तीस असं हा प्रवासाचा कालांतर असतो. या पालखी सोहळ्यामध्ये कोणताही स्त्री पुरुष कोणत्याही स्थळापासून पालखीमध्ये सहभागी होऊ शकतो. आणि विशेष म्हणजे हा पालखी सोहळा गेली तेवीस वर्ष, यंदाचं चोवीस वर्ष विनामूल्य सोहळा आहे. आणि हा पुढच्या वर्षी हा पालखी सोहळा पंचवीसावा रौप्य महोत्सव साजरा करतो आहे. सर्व साईभक्तांच्या आशीर्वादातनं आणि अन्नदात्यांच्या आशीर्वादातनं हा पालखी सोहळा पुढच्या वर्षी पंचवीसावा रौप्य साजरा असून या पालखी सोहळ्याला पुढच्या वर्षी अनंत साईभक्त सहभागी व्हावे अशी मी साईंचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम साईराम.
घेऊन तुम्ही इकडे येत आहे. तसं पाहिलं तर शिर्डीत जो जातो तो आबाल वृद्ध असतील, छोटी मोठी असतील, साईच्या परिसरातील जे पायाला धूळ लागते आणि ते साईच्या रूपानं तुम्ही इथं येतात. मग एखादी स्त्री असेल, पुरुष असेल, लहान असेल, मोठे असतील, तसं पाहिलं तर प्रत्येकजण साईच्या रूपानं तुम्ही या ठिकाणी आलात. या ठिकाणी तुमची धूळ आमच्या या ठिकाणी कपाळी लागली, हे अतिशय परमभाग्य समजतो. तस म म्हणच आहे पूर्वीचं. तसं पाहिलं तर माऊलीच्या पालखी आणि तुमच्या पालखीमध्ये जो फरक आहे तो फरक मी तुम्हाला सहज सांगतो. मी याचा अर्थ तुलना करत नाही. ज्ञानेश्वराची पालखी सर्वसाधारण सात ते आठ किलोमीटर पायी चालते आणि आपली पालखी सर्वसाधारण एकतीस ते पस्तीस किलोमीटर जवळजवळ चालते.
शांत बसा, मगाशी म्हणलं ना.
माऊलीच्या पालखीचा सर्वात मोठा टप्पा हडपसर ते सासवड तोच फक्त वीस किलोमीटरचा आहे. आणि विशेष म्हणजे ज्ञानेश्वराची पालखी जून जुलै महिन्यामध्ये चालते, म्हणजे ऊन वारा याची जाणीव जास्त होत नाही, अडचण येत नाही. आणि आपली पालखी थंडीच्या मोसमामध्ये चालते. आत्ता चार पाच दिवसाचा हवामानाचा थोडा फरक झालेला जाणवतो, पण सर्वसाधारण अतिशय थंड हवामानामध्ये पालखी चालवणं अतिशय अवघड असतं. त्याही त्याहीपेक्षा सांगायचं झालं तर परिसरात सांगता येईल, या माऊलीची पालखी हे पायामध्ये पायताण घालून चालत असतात, गाडीमध्ये बसत असतात, पण जवळजवळ चालले तरी पाय पायामध्ये पायताण तरी असतं. आपल्या वारीमधल्या लोकांचं भावना जी असते, तन्मय जे होऊन गेलेली असते साईची, ती पायामध्ये पायताण आहे का नाही याची देखील जाणीव त्यांना नसते. तिसरं सांगायचं झालं तर माऊलीची पालखी बैल ओढतात आणि मशीननं चालवतात. आपली पालखी खांद्यावर घेतात. खांद्यावर घेणं इतकं सोपं नाही, जरी तुम्हाला वाटत असेल धार्मिक या दृष्टीने, पण माझ्यासारख्याला सर्वसामान्याला दररोज काळजी पडते. पालखी माणसं चालत असतील, किती किती तन्मय होत असतील, किती फोड येत असतील पायाला, तरी ते चालतातच भेटीच्या भेटीच्या ओढीनं. साईच्या रूपाने जे चालतात त्याचे वाखाणण्यासारखं आहे. आणि चौथं सांगायचं झालं तर यामध्ये मी तुलना करत नाही, पण माऊलीचा जो वारकरी आहे तो आहे त्या रूपातच तसा राहतो आणि आपला वारकरी साईच्या भक्तांना अतिशय लीन आणि नम्र असतो, हे वाखाणण्यासारखं आहे. त्या या रूपानं तुम्ही आलात, आमच्या मला सेवा करण्याची, चाकरी करण्याची संधी मिळाली, अतिशय वाखाणण्यासारखं आहे. मी एकोणीसशे सत्तर साली पूर्वी शिर्डीला गेलो होतो. तो परिसर पाहिला तर त्यावेळे सहज गेलं तर आपण देवळाच्या चौथऱ्यावर जसं गाभाऱ्यात बसतो तसं आम्ही सहज जायचो आणि गाभाऱ्यात बसायचो. साव सारवलेली शेणीनं सारवलेला ओटा असायचा आणि ते दर्शन सहज मिळायचं. लेंडीच्या बागेत असेल किंवा तुमचे धूप असेल तो आम्ही हाताने आपण पुडी बांधून घ्यायचो. आज जी परिस्थिती बघितली म्हणजे याचा याचा सांगण्याचा उद्देश असा की saibaba चं महत्त्व इतकं वाढलं, इतकं का वाढतं? खऱ्या खुऱ्या माणसामध्ये साई आला आणि साईच्या रूपाने राहिला तर अतिशय श्रेष्ठत्व असतं. आणि दुसरं म्हणजे आपण जसं बालाजीचे दर्शन घेतो, बालाजीचं श्रीमंताचं दर्शन घेतो, पण शिर्डीच्या साईमध्ये श्रीमंत असेल, गरीब असेल, अबाल असेल, वृद्ध असेल, मंत्री असेल, पदनिष्ठ असेल, साधा सामान्य वारकरी असेल, साधा माणूस असेल, तो लीन होतो आणि त्याच्या रूपानं शिर्डीमध्ये जसं आपलं आयुष्य घडतो. यात तुमच्या श्वासामध्ये, तणामध्ये, धनामध्ये, मनामध्ये आणि वाणीमध्ये इतकंच नाही तर नसा नसामध्ये साई जर बिंबला तर साईचं रूप काय असतं हे तुम्ही मला सांगावं, इतकं श्रेष्ठ आहे. तुमच्यासारखा माणूस एखादा सर्वसामान्य माणूस इथं येतो त्यावेळी माझ्या रूपामध्ये नेहमी वाटतं की साईच्या रूपानेच माझ्याकडे आले. मी ज्या ज्यावेळी तुमच्या व्हॉट्सअपवर पाहतो, जो जो माणूस माणसं चाललेली असतात, खंडोबाच्या रूपानं आपल्याकडे श्वान आहे, त्याचं कुठं ना कुठं पूर्वजन्मीचं आपलं नातं असलं पाहिजे, त्या नात्यामुळेच तो इथं आलो आहे. त्याचं कुठेतरी वारीत असेल, त्याचं माझं नातं असेल, तुमचं नातं असेल, आणि मी जेव्हा घालतो की उपकार नाही, ही माझी उतराई आहे सेवा करण्याची, तुम्ही मला संधी दिली, उपलब्ध करून दिली, ते खरंच वाखाणण्यासारखं आहे. त्याचप्रमाणे उदयसिंह महाराज यांना जी सेवा करण्याचं व्रत घेतलं, ते व्रत कुणालाही सोपं नाही.
रामाच्या वनवासापेक्षाही श्रेष्ठ आहे असं व्रत आहे. हे व्रत पाळणं इतकं सोपं नाही, पण हे जे पाळतात त्याबरोबर तुम्ही त्यांच्या नुसत्या छोट्याशा आवाजाला, विनंतीला मान देता आणि शब्द एखाद्या वारी निघाली असं म्हटलं की सर्व गोळा होता आणि वारीच्या रूपाने चालायला सुरुवात करता. हे पाहिलं तर त्यांच्यावर असणारे प्रेम, साईवर असणारी भक्ती अशीच अखंडित व्हावी. आणि सहज जाता जाता एवढंच म्हणेल, परमेश्वरा असं मला दान दे की साईचं आणि साईच्या रूपानं तुम्ही जे सर्वच जण साईच्या रूपानं आलात त्यांची सेवा करण्याची संधी देखील तुमचा मला कसं विसर पडू नये हीच मी परमेश्वराला आळवणी करतो आणि मला दिलेली संधी पुण्यवान समजतो आणि या ठिकाणी दोन शब्द समजतो.